पालीपठार नाचल्याशिवाय जायचं नाहीये. उदय साहेबांचं आगमन झालं, आम्ही तुम्हाला जेव्हा पुकारा देऊ तेव्हा थर लावायला सुरुवात करायची.
पण तुम्ही पोझिशन मध्ये रेडी राहा बाबा, टाइम लावू नका. सहा थर प्रयत्न आहे इकडे. वन टू थ्री फोर पाच.
जरा दादा सरकार ग्रुप जवळ.
आरामात सपोर्ट द्यायचा आहे आणि सहा थर यशस्वी ठरले आहे.
जबरदस्त, धन्यवाद धन्यवाद. ओम श्री साई.
डीजे म्युझिक.
डीजे सगळ्यांनी नाचायचं. पालीपठार हर तरफ है ये शोर, सगळ्यांनी नाचायचंय.
सर्वांनी एकत्र जोरात हा. अभय भाई पण नाचायचं. अभय भाई.
शावर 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 हे शावर
विकी भाई, ओ हो हो हो,
हे नाचा.
सर्वांनी एकत्र. Three two one. ठीक आहे ठीक आहे, एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड, शावर बंद करा, शावर.
थोड्याच वेळात शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेबांचे इथे आगमन होणार आहे, याची कृपया करून सर्व डीजे जय जागेवाल्यासाठी भोईवाड्याचा राजा हे गाणं लावायचंय.
कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे. जे पदाधिकारी नाही आहेत त्यांनी खाली थांबायचं आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे. थोड्याच वेळात आदित्य साहेबांचं आगमन होणार आहे. कृपया सर्वांना विनंती आहे.
लोअर परळचं डीजे बालमित्र मंडळ वरळी विधानसभेतील गोविंदा पथक आलंय, जरा नाव लिहून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा, सहा थरांचा जय जागेवाला. सावकाश सावकाश उतरायचंय, सावकाश उतरायचंय. चला डीजे भोईवाड्याचा राजा, भोईवाड्याचा राजा.
हे उन्हात होते गद्दर लाली गालावर आली, अंगात भरले वार बघा झाली.
हे जय जागेवाला नाचायचंय. दोन मिनिटं थांबा.
अरे व्रत होते गडगड लावी गालावर आला व्रत
डीजे डीजे भोईवाड्याचा राजा, हे जय जागेवाला, तुमचं गाणं लावतोय भोईवाड्याचा राजा, नाचल्याशिवाय जायचं नाही. आणि तुमच्या गोविंदा पथकाला दहीहंडी कृती समितीचे बाळा लोकरे यांच्याकडून तीन हजार रुपयाचं पारितोषिक जाहीर झालंय.
शाबास.
अरे मुंबईच्या माजी महापौर श्रद्धाताई या सुद्धा इथे आला, त्यांचा गोविंदा पथक आहे.
श्रद्धाताईसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. Come on, Dadar.
DJ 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 भोईवाड्याचा राजा, दोन मिनिटात भोईवाड्याचा राजा. भोईवाड्याचा राजा म्हणजे ओसवाल डॉक्टरांच्या समोरच काय. चला लागलं ना,
चला, come on, energy. Bye bye, come on यार.
बोला गणपती बाप्पा. हे शाहू
दुष्ट शक्ती जाळण्या माझ पट्ट दावण्या पेटली शिवसेनेची मशाल.
शिवसेना प्रमुख,
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन तर त्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या.
शिवसेना नेते, शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य साहेब यांच्या इथे आगमन झालंय. आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. युवा सेना आयोजित शिवसेना भवनाची मानाची दहीहंडी यास शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब यांचं इथे आगमन झालंय. उपस्थित सर्व गोविंदांना म्हणजे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण आदित्य साहेबांचं इथे स्वागत करायचे. बाजा, एक मिनिट, बाजा, एक मी उदय गोविंदा पथकाला विनंती करतो की आपण आदित्य साहेबांसमोर आपला मानवी मनोरा रचायचा. किती थर आपण रचवणार आहात? पाच. आदित्य साहेब, आम्हाला तुम्हाला सांगायला आवडेल की उदय गोविंदा पथकाचा जो शेवटचा थर आहे त्यामध्ये महिला गोविंदा ही थर चढवणार आहे. एकदा जोरदार टाळ्या उदय गोविंदा पथकासाठी.
अरे बोल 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 बजरंग बली की. चला उदय गोविंदा पथक थर लावायला आपण सुरुवात करायची. शेवटच्या थरावरती महिला गोविंदा चढणार आहे. माझ्या माझ्या एक मिनिट, माझ्या माझ्या एक मिनिट. आजूबाजूचे जे माधव भुवन आणि बाकीचे जे इतर गोविंदा पथक आहेत त्यांना नम्र विनंती आहे की मा उदय गोविंदा पथक थर रचवताना आपण कृपया करून त्यांना सहकार्य करायचं आहे. महिला सक्षमीकरणाचं एक उदाहरण घेऊन शेवटच्या थरावरती महिला बाल गोविंदा थरावरती चढून उदय गोविंदा पथक पाच थरांचा मानवी मनोरा रचणार आहे. बोला गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. तसंच आदित्य साहेब, उदय मित्रमंडळ जे आहे ते साहेब तुमच्या मतदारसंघातलं वरळी कोळीवाड्यातील एक मंडळ आहे. एकदा जोरदार टाळ्या. उदय गोविंदा पथक महिला गोविंदा पथकाने उभं राहून एक सलामी दिलेली, एकदा जोरदार टाळ्या उदय गोविंदा पथकासाठी. बोला गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. चला डीजे,
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशात फुलवू हिंदुस्थान,
आवाज आवाज आवाज, उदय मित्रमंडळ आवाज
हिंदुस्थान.
आवाज पाहिजे उदय मित्रमंडळ. डीजे डीजे डीजे. आमदार आदरणीय आदित्य साहेब आहेत, त्याच मतदारसंघातील एक गोविंदा पथक माधव भुवन आपल्या समोर सहा थरांचा मानवी मनोरा यशस्वीरित्या रचलेला आहे. डीजे
मस्तकी मुकुट हा सोन्याचा भारी, सोन्याचा भारी, हातामध्ये मोदक आणि परशुधारी.
डीजे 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 एक मिनिट डीजे. हे माधव भुवन, तुमची फरमाईश पूर्ण केल्या, जोरात नाचायचंय, आदित्य साहेबांच्या समोर नाचायचंय. बोला गणपती बाप्पा. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा.
अंतर्यामी तू अंतर्यामी, मस्तक नमवितो तुझ्या चरणी वाहतो, एकवीस दुर्वांची जोडी ही सारी, मानाच्या गणपतीची स्वारी आणि नवसाच्या गणपतीची स्वारी.
जरा डीजे.
शाबास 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 शाबास.
मानाच्या गणपतीची स्वारी आणि नवसाच्या गणपतीची स्वारी स्वारी. उजवीकडे शंकर, डावीकडे पार्वती, मध्ये हा भक्तांचा पालनहारी. मानाच्या गणपतीची स्वारी आणि नवसाच्या गणपतीची स्वारी.
श्री साईनाथ गोविंदा पथक सहा थरांचा मानवी मनोरा रचत आहेत. जय साई दहीकाला. साईनाथ गोविंदा पथक झाल्यानंतर आपण थर रचायचंय. विजय हिंद गोविंदा पथक आलाय का? श्री संस्कृती प्रतिष्ठान. सावकाश सावकाश, कुठच्याही गोविंदाला इजा होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. विजय हिंद व्यायामशाळा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. डीजे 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 येतो, डीजे डीजे डीजे.
सावकाश, सावकाश. थोडी जागा द्या, जागा द्या. चांगला असा या ठिकाणी प्रयत्न होता.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. मानाची दहीहंडी उत्सव, निष्ठेचा जल्लोष दहीहंडीचा. या वर्षीच्या दहीहंडीचा मान अमर सुभाष क्रीडा मंडळ dadar. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अमर सुभाष क्रीडा मंडळासाठी सात थरांचा मानवी मनोरा रचून आपण ही दहीहंडी फोडणार आहोत. आशिष पाटील यांच्या वतीने आपल्याला सात थरांचा दोन हजार विशेष पारितोषिक. लोअर पऱ्याचं संयुक्त नवीन चाळ गोविंदा पथक आलाय का? लव-, लवकर पुढे या. संयुक्त नवीन चाळ लगेच पुढे या लवकर. चला संयुक्त नवी चाळ किती थर लावणार आहात? चला चला संयुक्त नवी चाळ, चला संयुक्त नवी चाळ थर लावायला सुरुवात करायची.
त्रिशूळ सोडा.
संयुक्त नवी चाळ. चला त्रिशूळ त्रिशूळ त्रिशूळ. जरा संयुक्त नवी चाळला जागा द्या. चला संयुक्त नवी चाळ थर चालू करा.
संयुक्त नवीचा या ठिकाणी सात असे उंच मानवी मनोरे रचणार आहेत.
निष्ठा दहीहंडी दोन हजार चोवीस सकाळपासून मुंबईतल्या दोनशेहून अधिक गोविंदा पथकांनी या आमच्या गोविंदा उत्सवात सहभाग दाखवला. आता संयुक्त नवी चाळ सात मानवी मनोऱ्यांचा थर रचेल.
मानवी मनोरे या ठिकाणी रचायला सुरुवात झालेली आहे. संयुक्त नवी चाळ, संयुक्त नवी चाळ वरळी या मंडळाचे सात असे उंच मानवी मनोरे रचायला सुरुवात झालेली आहे. सर्व बालगोपाळांनी आपले हात उंच करून
लोअर परेल विभागातील संयुक्त नवी चाळ, संयुक्त नवी चाळच्या विशेष करून महिला मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या. दरवर्षीप्रमाणे तुम्ही तुमच्या गोविंदा पथकाचं मनोबल वाढवायला इथे उपस्थित सात थरांचा मानवी मनोरा संयुक्त नवी चाळ.
इकडे बोलतात वरळी विधानसभेतील, म्हणजे आदित्य ठाकरे साहेबांच्या मतदारसंघातील.
तसंच युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या वरळी ए प्लस मधील गोविंदा पथक
आणि या ए प्लसनेच सात असे मानवी मनोरे संयुक्त चाळ या गोविंदा पथकाकडून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एक, दोन, तीन,
सात थर रचण्याचा प्रयत्न, सहा थर झालेले आहेत, सातव्या थराचा प्रयत्न.
पाच, छे, सात उंच असा.
अरे बोल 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 बजरंग बली के. खरे राजा सात थर.
अरे वा, अरे वा. थोडं सहकार्य करायचं. शेवटचा बाल गोपाळ जोपर्यंत आपल्या या थरातून खाली उतरत नाही तोपर्यंत सहकार्याचे हात असेच अपेक्षित राहतील. या निष्ठा दहीहंडीसाठी संयुक्त नवी चाळ यांनी सात असे उंच असे मानवी मनोरे लावण्यात यशस्वी ठरलेले आहेत.
चला अमर सुभाष गोविंदा पथक निष्ठा दही आणि दोन हजार चोवीस मानाची हंडी फोडण्यासाठी आपण सज्ज राहायचंय.
आता नाचू शकता.
तसंच तसंच हार फोड रचण्याच्या आधी आजच्या आमच्या गोविंदा यशस्वी करण्यासाठी मुंबई महानगरपालिका, स्थानिक पोलीस प्रशासन, शालेय आतील आम्ही निष्ठावंत असणारे अमर सुभाष क्रीडा मंडळ या गोविंदास वरच्या थराला विनंती की व्यासपीठाकडे तोंड करून हंडी फोडायची.
शिवसेना भवन यांची मानाची हंडी निष्ठा दहीहंडी दोन हजार चोवीस ला यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं स्थानिक पोलीस प्रशासन, मुंबई महानगरपालिका, अग्निशमन दल या आसपास परिसरातील सर्व रहिवासी आणि दुकानदार मित्र भगिनींचे युवा सेनेच्या वतीने हार्दिक आभार. निष्ठा दहीहंडी दोन हजार चोवीस चा मानाची हंडी dadar विभागातील अमर सुभाष क्रीडा मंडळ सात थरांचा मानवी मनोरा रचून ही हंडी फोडत आहेत. अरे बोल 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 बजरंग बली की. तसंच ही हंडी यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करणारे शिवसेना नेते अनिल देसाई साहेब आणि युवा सेना शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई साहेब यांचे दहीहंडी कृती समितीच्या वतीने हार्दिक आभार. तसंच पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे या वर्षी दादरकर आणि मुंबईकर सर्वांनी इथे उपस्थित राहून आमच्या या दहीहंडीची शान वाढवल्याबद्दल दहीहंडी कृती समितीच्या वतीने जे इथे उपस्थित आहेत त्या सर्व गोविंद रसिकांचे हार्दिक स्वागत. पाच थर रचून झालेले आहेत, सात थरांचा मानवी मनोरा रचून अमर सुभाष क्रीडा मंडळ निष्ठा दहीहंडी दोन हजार चोवीस ची मानाची हंडी फोडत आहेत. सावकाश. अरे बोल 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 बजरंग बली की.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती
सद्गुरु साईनाथ महाराज की.
साईनाथ महाराज की जय, जागेवाले महाराज की. अरे बोल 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 बजरंग बली की. बाजा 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 बजाव. D J D J D J. Shiv Sena की, शिवसेना की.
सात थरांचा उंच असा मानवी मनोरा अमर सुभाष या मंडळाकडून पाहायला मिळाला.
आवाज आवाज. हे झेंडा फडकवायचा शिवसेनेचा डौलाने मानाने निष्ठावंत.
भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंदवी बाणा.
सावकाश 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 सावकाश. आवाज आवाज आवाज.
रक्त तळपतो हिंदवी बाणा जात गोत्र आणि धर्म आमचा.
आवाज आवाज. आवाज. D J D J D J D J D J D J D J. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख.
तारे गिन गिन याद तेरी मैं जाकर रातां रोक न पावां अखियां.